भगवान श्री शंकराचं शास्त्र शिकवणारी कथा शिवमहापुराण कथा. भगवान भोलानाथ, उमानाथ, दीनानाथ अतिशय भोळं दैवत आहे. महादेवाच्या मुखातून बाहेर पडलेले पाच महामंत्र, देवघरामध्ये किती देवता असावीत, या सगळ्या गोष्टींचं खूप चांगल्या पद्धतीने आपण चिंतन करत शिवविवाहापर्यंत गेलो होतो. आणि त्या विवाहाप्रसंगी खूप साऱ्या गोष्टी आपण शिकलोय. सतीच्या रूपामध्ये शक्ती असताना महादेवाची इच्छा नाहीये, पण त्या शब्द मोडून माहेराला गेल्यात. गृहस्थी लोकांनी, माझ्या माता वर्गांनी एकदा लग्न झालं की जन्मस्थान हे पाहुण्याचं घर झालेलं असतं, माहेर. आणि लग्न होऊन ज्या घरात त्या राहतात ते त्या माऊलीचं हक्काचं घर असतं. एकदा का विवाह बंधनामध्ये बांधून आपण आपल्या पतीसाठी सर्व समर्पण केलं तर पतीच्या आज्ञेत राहणं हे त्या माऊलीचा धर्म आहे, तिचं कर्तव्य आहे, तिची ती जबाबदारी आहे. पतीच्या आज्ञेत राहण्यानं त्या माझ्या ताईला पतिव्रता धर्म प्राप्त होईल. आणि पतिव्रता धर्म हा जगात सगळ्यात श्रेष्ठ धर्म आहे. गृहस्थ जीवन जगत असताना परमेश्वराला सुद्धा आपल्या इशाऱ्यावर थांबवण्याची ताकद माझ्या माऊलीमध्ये, माझ्या ताईमध्ये निर्माण होईल. तिनं फक्त तिच्या मार्गानं चालावं. पती हा तिचा परमेश्वर आहे, त्याची सेवा करणं, त्याच्यासाठी समर्पण, त्याच्या चरणी श्रद्धा, हा भाव अखंड नंदादीपाप्रमाणे तिच्या अंतःकरणात असेल तर सहज त्या माऊलीला पतिव्रता धर्म प्राप्त होऊन जाईल. आणि पतिव्रता
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, सूर्याला एका जागेवर थांबवण्याची ताकद पतिव्रता माऊलीमध्ये आहे. पतिव्रता धर्म प्राप्त होण्यासाठी पतीबद्दल शुद्ध भाव तिच्या अंतकरणामध्ये असावा. कितीतरी माता माऊल्यांची उदाहरणं आहेत. देव ऋणी होतो त्या माऊलीचा, देव ऋणी होतो, विश्वाचा मालक ऋणी होतो. दत्तप्रभूंचं एक रूप जगाला प्राप्त झालं, ते पतिव्रता माऊलीचे उपकार आहेत, अनसुया मातेचे. की अनसुया मातेमुळे दत्तप्रभू या जगाला मिळाले. वारकरी संप्रदायात आपण सगळी माणसं भक्ती सेवा करतोय, ज्ञानोबाराय तुकोबारायला मानणारी आपण माणसं आहोत. आपल्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, भाळावर टिळा आहे, पंढरीची वारी आहे, आपल्या सगळ्यांचं दैवत विठुराया आहे. तुकोबारायांचं चरित्र जेव्हा आपण अभ्यासतो ना, तेव्हा महाराजांच्या चरित्रामध्ये एक साधारण नजरेनं आपण पाहावे तर विसंगती दिसते. कोणती विसंगती? की तुकोबारायांची पत्नी जिजामाता, दोघांचं अजिबात जमत नाही, त्या सारख्या बडबड करताय. खरं सांगते तुम्हाला, ठीक आहे आपण पाहतो त्या नजरेनं की तुकाराम महाराजांना त्या सारख्या बडबड करतायत, मान्य आहे मला, पण त्या बडबड करतायत तरी पण देव त्यांच्या पायातला काटा काढण्यासाठी येतोय. त्या बडबड करतायत, त्या तुकोबारायांना कमी, पांडुरंगाला जास्त शिव्या देतायत, तरी देव शिव्या सहन करतोय, बडबड सहन करतोय, देव बोलणं सहन करतो जिजामातेचं, आणि जिजामातेचं बोलणं मस्करीवरती घेऊन जातोय. बर, एक चुकीचा शब्द त्यानं सहन करावा ही होईल गोष्ट, त्याला सहन होईल का? सगळी ब्रह्मांडाची सूत्र त्याच्या हातामध्ये आहेत. त्यानं भुवई उंच केली तर पृथ्वीमध्ये उल्कापात होतात, समुद्रामध्ये सुनामी लाटा येतात, आकाशामध्ये प्रचंड वादळ निर्माण होतंय, पूर्ण या सृष्टीचा सूत्रधार तो आहे, तरी जिजामातेच्या शिव्या सहन करतोय का? जिजामाता तुकोबारायांची सेवा करतायत आणि तुकोबारायांच्या चरणावरती त्यांची नितांत निष्ठा आणि श्रद्धा आहे. जिजामाता बडबड करतायत, पण त्यांच्या जीवनात एक सुंदर नियम आहे. तुकोबाराय जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत त्या अन्नाच्या कणालाही स्पर्श करत नाही. बरं, महाराज जेवणासाठी काही घरी येत नाहीत. महाराज कधी भंडाऱ्यावर, कधी घोराड्यावर, ते कधी भामचंद्र डोंगरावरती. आणि महाराज असं म्हणत नाहीत की आऊ तू जेवण कर, मी जेवायला येतो घरी.
महाराजांना त्यातली काही सुदबुद नाहीये, अन्न पाण्याची कसली सुदबुद नाही. जिजा मातेनं भाकरी बनवावी, टोपलीमध्ये भरावी आणि महाराजांचा शोध घेत जावं. तुम्ही म्हणाल आम्ही पण ते करू, करताल तुम्ही दोन दिवस, चार दिवस, आठवडाभर, महिनाभर, अति जास्तीत जास्त वर्षभर. पण रोज उठलं की टोपली घेऊन, भाकरी घेऊन मालकाचा शोध घ्यायला जायचं, कुठल्या डोंगरावर आहेत, कुठल्या डोंगरावरती आहेत, पहाडीवरती आहेत, शोधायला जावं रोजच. कोणत्या पतीसाठी जो रुपया कमवत नाही, ज्याचं घराकडे लक्ष नाही, आपल्या अंगावरची साडी फाटली तुटली काय झाली याचं लक्ष ज्याला नाही, अगदी भरलेला संसार, सगळा संसार धूळ माती खात पडल्यासारखा, ज्या प्रपंचामध्ये अन्नाविना तडफडण्याची, उपवाशी राहण्याची वेळ आहे, अशा पतीसाठी ही तुम्ही सगळं कराल का? या व्यासपीठावर बसून हा प्रश्न मी विचारणार नाही तुम्हाला, पण आपणच आपल्या मनाची परीक्षा घ्या. ज्या पतीचं थोडं सुद्धा लक्ष नाही त्याच्यासाठी एवढी उठा ठेव. जावं त्यांनी महाराजांना शोधत, डोंगर चढावीत, उतरावं पुन्हा. एक दिवस कंटाळून म्हणतात, महाराज कुठल्या तरी एका डोंगरावर थांबत जाओ, या डोंगरावर नाही सापडलं ना दुसऱ्या डोंगरात चढावं लागतं. बरं, भंडाऱ्यावर आता जशी जायची सुविधा आहे तशी थोडी सुविधा होती पूर्वी. टोकदार दगड, काटेरी झाडं, या सगळ्यांना पायदळी तुडवत त्यांनी जायचं आणि महाराजांना शोधायचं. महाराज म्हणतात, आऊ तुझी तू जेवण करत जा बरं, माझी नको वाट पाहू. नाही महाराज, मला त्रास होतोय म्हणून मी तुम्हाला असं म्हणते अजिबात नाही, तुम्ही वेळेवर जेवण करावं त्याच्यासाठी विचारते. कुठल्या तरी एका डोंगरावर थांबत जा. नाही आऊ, तू माझ्या जेवणाची वाट पाहू नको. काही हरकत नाही महाराज, तुम्ही आणखी दहा डोंगर बदला, दहा वेळा चक्रा मारल, पण तुम्हाला खाऊ घातल्याशिवाय खाणार नाही, अन्नाच्या घासाला स्पर्श करणार नाही. जी माऊली उठसूट बडबड करते तिची किती निष्ठा म्हणावी लागेल आपल्या पतिराजावरती. एक दिवस जिजा माता म्हणतात, महाराज कसं शोधायचं सांगा ना जरा मला, एखादी युक्ती तरी द्या. अहो फार सोपी युक्ती आहे, डोंगर चढण्या अगोदर वाटेला कान लावत जा, जी वाट विठ्ठलाचं भजन करेल ना समजावं मी तिकडे. डोक्यात ठेवलं म्हणे असं कुठं असतं का, असं मनात ठेवलं. आल्या घरी घरकाम करताय, मनात म्हणताय मालक तर म्हणताय वाट विठ्ठलाचं भजन करेल तिकडंच मी आहे. इथे माणसाचं तोंड लवकर भजन करणार करणार वाट कधी भजन करायचे. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुकोबारायांची पायवाट विठ्ठलाचं भजन करत होते. आपली वाट लागली तरी आपल्या तोंडाला भजन येत नाही.
जनाबाईच्या गोवऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या, काहींच्या गोवऱ्या पुढे गेल्या तरी तोंडाला भजन येत नाही त्यांच्या. भजनाचा वेळ मोबाईल मध्ये घालवतात. अरे वेळ कमी राहिलाय, आता तरी जागा हो. आता जागा रे भाई नो जागा,
आता जागा रे भाई नो जागा,
आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा.
चोर निजल्याने नाडुनी भागा, चोर निजल्यानु नाडुनी भागा. आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा,
आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा,
आता जागा रे भाई नो जागा.
ओ जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
ओ जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जग जगजोगी जाग जाग बोलती.
जागता जगजे राखा काही भाव, जगजोगी जग जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
ओ जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जग जगजोगी जाग जाग बोल.
उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या
जन्माच्या.
वेळ चाललाय आपला आणि आपल्या हातात वेळ कमी राहिलाय हे ज्यांना माहिती आहे. आता आपली सिलेंडर टाकी कमी कमी होत आलेली आहे.
सावध व्हायला पाहिजे माणसानं, तरी सावध होत नाही. वाट लागली तरी आपल्या मुखातून भगवंताचं भजन बाहेर येत नाही. जिजामाता म्हणतात असं कुठं असतं का, माणसाचं तोंड भजन करणं, महाराज म्हणतात वाट भजन करल. काही दिवस गेले, एक दिवस त्यांना महाराजांना जेवण घेऊन जायला खूप उशीर झाला. कुठनं तरी उसनवारी धान्य आणावं लागलं, त्याचं पीठ करावं लागलं, भाकरी बनवायला थोडा वेळ गेला. जीव कासावीस झाला. महाराजांना जेवायला आज उशीर होतोय. निघाला जिजामाता, घाई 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 निघाल्या. दिवस मावळतीला जाण्याचे संकेत दिसायला लागले. आता तर जीव कासावीस होऊ लागला. आज पूर्ण दिवस महाराज उपवाशी आहेत. जिजामाता घाई घाईनं डोंगर चढताय, चढता चढता सर्रकन पायात काटा शिरला, रक्त बाहेर आलं, वेदना झाल्या, थांबल्या जागेवर. एवढा जीव त्यांचा व्याकुळ झाला आणि त्याच्यात जीव तुटू लागला की या काट्याला आत्ता टोचायला आलं होतं का? एकदा माझ्या मालकाला खाऊन खाऊ घालून आले असते, मग दहा काटे टोचू दे पायात, विचार केला नसता. पण याला आत्ताच टोचायला आलं का? डोक्यावरची टोपली खाली ठेवली, पाय हातात घेणार, तेवढ्यात विश्वाचा मालक छोट्याशा बालरूपात गुराख्याच्या रूपात आला. जिजा माऊली, जिजामाय, पायात काटा टोचला? हरे बाळा लेकरा, पायात काटा टोचला बघ, या काट्याला आत्ता टोचायला आलं होतं का? मला महाराजांना जीव घालायचंय, आज जरा जास्तच उशीर झाला त्यांना खाऊ घालायला, कोणत्या डोंगरावर बसले ते माहिती नाही, आणि पायात काटा तर टोचलेला, काय करावं आता? जिजा माऊली, मी काटा काढून देऊ का? दे बरं बाळा, खूप उपकार होतील तुझे. जगाच्या बापानं, विश्वाच्या मालकानं जिजामातेचा पाय हातात घेतला आपल्या. लाखो लोकांची गर्दी असते, त्याच्या चरणाला आपले हात लागावेत म्हणून. मग कोणी प्रामाणिकपणे बारीला लागतं, कोणी घुसखोरी करतं, कोणी पास घेतं, जमल तशा पद्धतीनं. पण इच्छा काय असते मनात की त्याच्या चरणाला आपले हात लागले पाहिजेत. विश्वाच्या मालकानं जिजामातेच्या जिजामातेचा पाय हातात घेतला आणि जगाचा बाप म्हणतो, जिजामाऊली काळजी करू नको बरं, तुझ्या पायातला काटा काढतो. पाय चिखलानं भरलेला होता, रक्तामुळे त्या काट्याच्या भोवती चिखल लागलेला होता, काटा खुडलेला होता. तो काटा दिसावा त्याच्यासाठी चिखल बाजूला जाणं गरजेचं होतं. भगवान म्हणतात, जिजामाऊली पायाला चिखल लागलाय ग, काटा दिसण्यासाठी पाय धुवावा लागेल. तू लोटक्यात जे पाणी घेतलं ना ते पाणी दे मला, आणि मी हे पाय धुवून काढतो.
जिजामाई म्हणते, ए पोरा, ते पाणी माझ्या मालकाला प्यायला ठेवलंय मी. जेवण केल्यावर काय पितील? एवढ्या उंच डोंगरावर जाऊन बसले, तिथं काय पाण्याची सोय आहे? आणि तू हे पाणी जर माझा पाय धुवायला वापरलंस तर माझ्या मालकाला मी पाणी कसं देणार प्यायला? पडू दे माझा पाय तसाच, पण पाणी नाही देणार तुला. जिजामाई रागावू नको, तू पाणी देत नाही मग माझ्या ओठावरला थो तोंडातली थुंकी लावू का तुझ्या पायाला? हा लाव लाव. जगाच्या मालकानं तोंडातली थुंकी बोटावर घेतली, जिजामातेच्या पायाला लावली. थोडीशी माती बाजूला सरली, मातीनं माखलेलं बोट एकदा थुंकी लावून लगेच काटा दिसत नाही. ते मातीनं माखलेलं बोट जगाच्या बापानं पुन्हा तोंडात घातलं. भक्ताच्या पायाची माती सुद्धा भगवान परमात्मा घेतो. भगवान परमात्मा जिजामातेच्या चरणाची माती घेतो. पुन्हा थुंकी बोटावर घेतली, लावली पायाला, काटा दिसू लागला. हातानं काटा काढतोय निघना. जगाच्या बापानं दातानं खेचून काढला काटा. एकदा एका वृंदावनमधल्या वयोवृद्ध साध्वी दिदींसोबत मी बोलत होते आणि बोलताना त्या तिथले वृंदावनातले भगवत भाव सांगत होत्या. त्या म्हणायच्या, किती भाग्यवान आहे ती सगळी संत मंडळी, देव यांच्यासोबत लीला करतोय.
आपल्याला भाग्य मिळेल का? मी म्हटलं तेवढं भाग्य आपल्याला नाही भेटलं तरी चालेल, त्यांच्यासोबत जी देवानं लीला केली ती आपल्याला गाता जरी आली, ती आपल्या तोंडानं बोलता जरी आली, तर त्याच्यात आपलं जीवन धन्य झालं असं आपण समजायचं. ते ऐकून त्यांना खूप छान वाटलं की आपल्यासोबत ना का घडणं लीला, कारण तेवढे आपण योग्य, तेवढी अजून आपली साधना नाही झालेली, तेवढा अजून नामजप आपल्याकडनं झालेला नाहीये, अजून त्याची कृपा आपल्यावरती व्हावी. कदाचित पहिल्या वर्गातही असतो का नसतो काही माहिती नाही, एल के जी यू के जीला असतो आपण त्याच्या त्या शाळेमध्ये, पण त्याचं त्याचं त्याच्या त्याने संतासोबत केलेली जी लीला आहे ती आपल्याला अंतःकरणातून बोलता जरी आली ना तर बस त्या दिवशी आपलं जीवन धन्य झालं. फक्त बोलताच काय, ते ऐकायचं जरी आपल्याला भाग्य मिळालं तर आपल्या एवढं भाग्यवान या जगात दुसरं कोणी नाही. आपल्याला ऐकायला जरी मिळालं तरी. विश्वाचा मालक जिजामातेच्या पायातला काटा काढतोय. भगवान परमात्मा जिजामातेच्या चेहऱ्याकडे पाहतोय. जिजामातेच्या वेदना कमी झाल्या ते त्याच्या लक्षात आलं. पाय हलकाच झाला काटा काढल्यानंतर. जिजामाता म्हणतात, लेकरा अरे कसलाच त्रास होऊ दिला नाही, काय काटा काढलास माझ्या पायातला, बाळा तुला खूप आशीर्वाद. नाव काय म्हटलं तुझं? बाय माझं नाव विठू आहे. विठू मुर्द्या इथंही आलास का तू, चल जा इथून. आणि भगवान परमात्मा परत हसत हसत पळून गेले तिथून. जगाचा मालक जिजामाता एवढी बडबड करताय, त्या पुन्हा विठुरायाला बडबड चालू केली, माझ्या संसाराचं वाटोळ केलं, माझ्या मालकाला वेड लावला, इथंही आता माझा काटा काढायला आला, पाय तसाच पडू दे तसाच घेऊन गेले असते काटा, कशाला काढलाच माझ्या पायातला काटा. खूप बडबड केली, पुढे गेल्या. पण आता अंधार पडायला लागलेला होता. आता जीव व्याकुळ व्हायला लागला. देवा माझ्या मालकाला मला जीव घालायचंय आणि मावळतीला चाललेला सूर्य फार वेगामध्ये असतो, कसं थांबवणार आता मी सूर्याला, मला वाट कशी दिसणार, महाराजापर्यंत मी कशी जाणार. पतिव्रता नारीची ताकद सांगायची मला तुम्हाला. पतिव्रता नारीची ताकद जिजामातेच्या लक्षात आला, आता वेळ माझ्या हातात राहिली नाही, मालकाला जीव घालू शकत नाही, माझे मालक पूर्ण दिवस उपवाशी आहेत, जीव त्यांचा तुटू लागला, कोणत्या वाटेवर असतील माझे मालक ते त्यांना कळना. जिजामातेनं मावळतीच्या सूर्याला साथ घातली, हे सूर्यनारायणा मला वाट दिसना, आता उशीर झालेला आहे मला, पण मी माझ्या पतीवर जिजामातेनं सूर्याला साथ घातली, हे सूर्यनारायणा, माझं माझ्या लेकरावर जे प्रेम आहे तेच प्रेम जर माझं माझ्या मालकावर असेल तर तू मला रस्ता दाखव. सूर्य जागेवर थांबला आणि तुकोबारायांच्या पाऊल खुणा दिसल्या. जिजामाता चढत गेल्या तर तुकोबारायांचं दर्शन झालं त्यांना. काय खाऊ घातलं? अर्धी भाकरी आणि मिठाचा खडा, तेवढंच खाऊ घातलं, लोटक्यातलं पाणी दिलं. जेव्हा महाराजांनी तृप्तीचा ढेकर दिला, जिजामाईचं मन शांत झालं आणि पोट भरलं त्यांचं. महाराजांना काही खाऊ घालत नाही तोपर्यंत त्या काही खातच नव्हत्या. एवढं त्यांनी स्वतः पतिव्रता धर्माचं पालन केलं, एवढं महाराजांना जपलं, एवढी महाराजांची काळजी घेतली आणि त्या सेवेचा परिणाम, त्यांचा अधिकार, त्यांचं सामर्थ्य एवढं वाढलं की पतिव्रता म्हणून तर त्या महान तर ठरल्याच, पण विश्वाचा मालक सुद्धा त्यांचे चरण हातामध्ये घेतोय, त्यांच्या पायाची माती चाटतोय. हे त्यांनी त्यांच्या पतीच्या सेवेले केलेल्या सेवेचं फळ आहे. म्हणून या जगात पतिव्रता धर्म हा फार मोठा आहे, फार उंचीचा आहे. देव सुद्धा त्या माऊलीचा ऋणी होतो, ती सांगल ते ऐकतो देव. आत्ताच बोलले, सूर्याला एका जागेवर थांबवण्याची ताकद पतिव्रता नारीची आहे, पण ती तिचं जीवन तिच्या पतीच्या भोवती केंद्रित पाहिजे. तो किती सुंदर आहे, तो किती धनवान आहे, तो किती रूपवान आहे, तो किती बुद्धिमान आहे, हे महत्वाचं नाही. त्याच्यासोबत परमेश्वरानं माझं नातं जोडलंय ना, तो जसा आहे तसा त्याची सेवा करणं हा माझा धर्म आहे. जगातले सगळ्यात सुखी तुम्ही असाल जर प्रत्येकाला स्वतःचा धर्म कळाला तर कुणी दुःखी राहणार नाही, कुणी असमाधानी राहणार नाही. फक्त आपण आपल्या धर्मानुसार चालावं. आज काय चाललंय जगात? धनवान पुरुष पाहिला की माणसं स्व जागा सोडतात स्वतःची. काय गरज आहे त्या गोष्टीची? किती जरी असेल काही जरी असेल तर सगळं तर इथंच ठेवून जाणार आहोत आपण. पण असं जगावं माणसानं ना की गेल्यानंतर आपण लोकांसाठी आदर्श असलो पाहिजेत. नाही साऱ्या जगानं जे आपल्या सहवासातली लोक आहेत त्यांनी म्हणावं, खरंच माऊली ती आमच्यासाठी आयडल आहे, आमच्यासाठी आदर्श आहे, तिच्याकडे पाहून जगलो आम्ही, तिच्याकडे पाहून शिकलो आम्ही. हे चार लोकांमध्ये जरी आपलं पाहून परिवर्तन झालं तर आपलं जीवन सफल झालं. भले माणसात आपला उदो उदो होणार नाही, पण परमेश्वर आपला उदो उदो केल्याशिवाय राहणार नाही, आपलं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. हे कळावं आपल्याला. आपलं शास्त्र, आपले ग्रंथ, आपला पंथ, आपले संत आहेत त्यात सुखी तुम्ही कसे राहाल हे शिकवतायत आपल्याला. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव.
महादेव.